नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे स्वीटी सीमाला हाक मारायला येते, सीमा भाभी असं म्हणत, आणि मग सीमा तिला विचारते ब्लॅकमेल करायला आलीस का मला असं म्हणून. तर सीमा स्वीटी म्हणते ब्लॅकमेल तर समीर समोर मोठ्या तोऱ्यात मिरवले असेल ना की सीमा भाभी को मैं समझाती हूँ, मैं वो मान जाएंगी वो असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सीमा कशी बोलायला चालू करते बघा. सीमा म्हणते मला सगळं कळतंय, तुला काय वाटलं माझी नाडी तुझ्या हातात आहे असं म्हणून, काही झालं ना तरी समीरला मी ती ऑर्डर घेऊ देणार नाही असं म्हणून सीमा आता स्वीटीला सांगते आणि म्हणते हवं तर सांग जाऊन आईंना की ज्या दिवशी तू आणि आई त्या नारडाच्या ऑफिसमध्ये होतात ना त्या दिवशी मी सुद्धा तिथेच होते असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना स्वीटीला ते आठवतं की आईनी सांगितलं असतं की एका वर्षाच्या आत आमचं बोरथळचं घर मी सोडवून घेईन, नाहीतर मग हे जे मुंबईचं घर आहे ते सुद्धा तुम्हाला देईन. हे जे आईनी सांगितलं असतं नारडाबाईंना ते सगळं स्वीटीला इथे आठवतं आहे आणि तिला हेही आठवतं आहे की हे सगळं आता आईबाबांना म्हणजे बाबांना माहिती नाही आहे. त्यामुळे आता बघूया पुढे सीमा काय डाव खेळणार आहे ते. सीमा म्हणते पुढे आईनी ती नारडाबाईंची अट अट मान्य केली आहे ना ती मी अजून बाबांना सांगितली नाही आहे आणि मला नाही वाटत की आईनीसुद्धा बाबांना सांगितली असेल असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी एकदम किती दूधखुळं असल्यासारखं करते, अट अट कोणती अट असं म्हणून बाजूला येते. तर सीमा लगेच तिच्या पाठीमागून येऊन म्हणते इतक्या लवकर विसरलीस तीच अट, एक वर्षाच्या आत बोरथळचं घर जर आपण विकत नाही घेऊ शकलो तर हे हा बंगलासुद्धा नारडाबाईंनाच विकणार द्यावा लागेल ही अट असं म्हणून सीमा लगेच स्वीटीला म्हणते. आणि तुला काय वाटलं की मी लेचीपेची आहे, तू जर का जाऊन आईंना सांगितलंस ना तर मी सुद्धा जाऊन ही अट घरातल्या सगळ्यांना जाऊन सांगेन, त्यामुळे तू आईंना काहीही सांगितलंस ना तरी मला फरक नाही पडत. आणि हो अगदी काही झालं तरी काहीही झालं तरी मी ती ऑर्डर समीरला घेऊ देणार नाही असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना सीमाचं हे सगळं लेक्चर ऐकून झाल्यानंतर स्वीटी काय म्हणते बघा सीमाला, ती म्हणते की भाभी मी फक्त ना हे विचारायला आले होते की तुम्ही काय जेवणार असं म्हणते आणि स्वीटी तिकडनं निघून जाते. तर सीमा बघा तिच्याकडे कशी बघते ते, जसं काही सीमाने उगीच सगळी बडबड केली अशा ह्याच्यातच ती उभी आहे. पण सीमाने नंतर जे काही केलं ना ते बघून प्रेक्षकांनो तुम्हीसुद्धा माझ्यासारखेच एकदम खुळे होऊन जाल. तर सीमा बघा त्याच्यानंतर अशी घरात येते. घरामध्ये आल्यानंतर ती आधी चाहूल घेते की कोण कुठे आहे कोण कुठे आहे सगळं वाकून बिकून बघते आणि तिच्या डोक्यात ना काहीतरी चालू आहे. काय करेल ती सीमा खरंच तिचा अंदाज नाही येत आहे. ती डायरेक्ट असा विचार करते की नेमकं काहीतरी करावं आणि स्वतःचीच खुनशी असते. आधी आई कुठे आहेत वगैरे अंदाज घेते, किचनमध्ये कोण आहे रूममध्ये कोण आहे हे सगळं बघते आणि डायरेक्ट ना सीमाने ना फरशीवर म्हणजे जमिनीवरच इकडे लोळण घेतली आणि ती एकदम ना अशी ऐक म्हणून की अशी पडली आहे बघा प्रेक्षकांनो कशी. आणि तिचा आवाज ऐकून आता शमिका किचनमधनं बाहेर येते तिकडनं आणि ती पण एकदम घाबरते की हे सगळं काय चाललंय ते. आणि ती बघते सीमाला, तर सीमा भाभी सीमा भाभी असं म्हणून म्हणजे सीमा वहिनी उठ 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 असं म्हणून ती येते तिच्याजवळ. सीमा वहिनी काय झालं अगं उठ, सीमा वहिनी सीमा वहिनी असं करून ती ओरडते, अगं काय झालं तुला, तू उठ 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 म्हणून गालावर टॅप टॅप करते तिच्या. मावशी स्वीटी वहिनी हिला बघा काय झालं असं ओरडते आणि परत सीमा वहिनी सीमा वहिनी असं चालू आहे तिचं.
तर प्रेक्षकांनो, आई आपल्या त्या पंप हाऊसमध्ये येऊन सगळीकडे बघतायत कौतुकाने, अजून त्यांना काय हवं आहे काय नाही हे सगळं बघतायत. तोपर्यंत स्वीटी येते तिच्याकडे धावत धावत आईकडे आणि अक्षरशः की चला चला म्हणून ओढत घेऊन जाते इकडे. आणि प्रेक्षकांनो, सीमा बघा कशी रडते, जसं काही कुठला माणूस मेल्यावर कसं रडतात ना तसं नाटक करून रडते. आई ग आई ग आई ग आई ग आई आई ग आई ग आई ग. तर लगेच आई येतात, सीमा काय झालं, सीमा काय झालं, तू लगेच समीर दादाला फोन कर असं म्हणून शमिकाला सांगतात आई आणि शमिका तिकडनं जाते. तर सीमा का रडतेस तू, काय झालं? आई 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 मला ना समीरचं हे वागणं अजिबात नाही सहन होत आहे करून रडते, मला स्ट्रेस आलाय आई, स्ट्रेस आलाय असं करते, आ आ करून छातीवर हातबीत ठेवते, आई आई. आणि मग सीमा विचार आई विचारतात काय होतंय काय होतंय सीमा तुला? तर सीमा म्हणते मला काही झालं तर माझ्या सानूचं कसं होईल आई. अगं सीमा ऐक माझं, असं काही काही होणार नाही आहे, तुला काही होणार नाही, मी तुला काही होऊ देणार नाही. तर सीमा म्हणते आई प्लीज तुम्ही समीरला सांगा ना ते काम बंद करायला, आई प्लीज प्लीज, त्याने जर का ते काम केलं ना तर मला स्ट्रेस होईल आई, आई मला काहीतरी होईल. तर आई म्हणतात मी काहीतरी बोलेन सीमा, मी बोलेन समीरशी. तर सीमा लगेच म्हणते त्याला सांगा ना आई, अहो तो असलं काम करतो ना तर ते लोक हसतात त्याच्यावरती, मला म्हणजे सानूला कसं सहन होईल किंवा मलाही कसं सहन होईल माझ्या नवऱ्याला कोणी हसलं तर, आई प्लीज प्लीज तुम्ही सांगा ना. आई म्हणतात सीमा हे बघ सीमा तू आधी शांत हो, सीमा हे बघ मी सांगते हा बाळा समीरला, तू काळजी करू नकोस, तू शांत हो बरं, हे बघ हे बघ एकदम शांत, अगदी स्वतःच्या पदराने तिचे डोळे वगैरे पुसतात, मी सांगते हा समीरला असं म्हणते तू शांत हो हा बाळा असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर सीमा बघा कशी रडत रडत त्यांच्याकडे बघते, काय करायचं या सीमाचं, खरंच अवघड आहे बघा, कसलं नाटक करते. आणि आता आई एकट्याच बसल्यात, समीर आलाय तिकडनं धावत धावत, तो विचारतोय काय झालं गं, शमिकाचे दोन तीन वेळा फोन येऊन गेला मला, सीमाला काय झालं? तर आई म्हणतात समीरला बस आधी. तर समीर बसत नव्हतो, मी बघत बघून येतो असं म्हणत असतो. तर ऐक समीर, ती आराम करते, तू बस असं म्हणून आता आईने समीरला बसायला सांगितलंय. झालंय काय तिला असं विचारतोय समीर. आणि मग त्याच्यानंतर आई समीरकडे बघून काय झालंय ते सांगतात, म्हणजे काय झालंय विचारतो समीर परत एकदा. तर आई तिला सांगतात की सीमाला खूप स्ट्रेस झाला आहे असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो समीर म्हणतो वाटलंच होतं ह्या सगळ्यामुळे हे होणारच आहे. तर आई विचारतात म्हणजे, तर समीर सांगतो आईंना की आई तुला असं काय करतेस, तुला आठवत नाही आहे का त्या दिवशी ती म्हणाली ना की ते गौडा त्यांची ऑर्डर आपण घेणार होतो, म्हणजे तिच्या ऑफिसमधल्या बॉसच्या ओळखीचे आहेत ते वगैरे, आणि ती ऑर्डर तुम्ही नाही घ्यायची, मी म्हणालो होतो मी घेणारच आहे ती ऑर्डर, झाला असेल तिला मनस्ताप असं समीर बोलतो इकडे. तर असं एकदम म्हणतो तो, मला एक कळत नाही आई की एखादा माणूस जर ताठ मानेने एखादा प्रामाणिकपणाने इज्जतीत कष्ट करून जगायचा प्रयत्न करतोय तर त्यासाठी राबराब करण्याचा प्रयत्न करतोय तर त्याचं चुकतंय कुठं, असं तो एकदम आईंना प्रश्न विचारतोय. आणि आई त्याच्याकडे बघतच राहतात प्रेक्षकांनो. समीर पुढे म्हणतो तू का इथे बाहेर बसली आहेस, काय झालं असं विचारतो. आणि जे विसरून जाते काय झालं ते, मी वेंडरला भेटून आलो आहे आणि त्याला सांगितलं होतं की त्या पुढच्या दोन तीन दिवसात त्याला भांडी लागणार आहेत असं म्हणून. तर आई एकदम म्हणतात नाही लागणार. आणि मग समीर नाही लागणार म्हणजे असं विचारतो. तर आई समीरकडे बघून म्हणतात, त्याच्याशी बोलतात की समीर हे बघ, आपण हे काम नाही करू शकत का? तर समीर बघा कसा शॉक होऊन बघतोय, नाही करू शकत म्हणजे असं तो विचारतो. आणि मग आई त्याला पुढे असे म्हणजे म्हणतात, या कामामुळे ना आपल्या घरामध घरातल्यांना त्रास होतोय. अरे तुझे बाबा बोलत नाही आहेत माझ्याशी, तुझ्या बायकोला स्ट्रेस होतोय, तर काय उपयोग आहे? तर समीर एकदम विचारतो माझं काय असं म्हणून. माझं काय, शमिकाचं काय, स्वीटीचं काय, अनिकेत रावांचं काय, अशा सगळ्यांची नावं घेऊन तो विचारतोय. आणि प्रत्येक माणूस जो या कंपनीसाठी मेहनत करत आलाय आणि आजही करतोय त्या प्रत्येक माणसाच्या मेहनतीचं काय आई, असं तो प्रश्न विचारतोय. आणि अचानक तुला हा हे असं का वाटलं असं समीर विचारतो आईंना. आणि मग आई त्याला उत्तर काय देतात बघा, म्हणतात समीर तू अनिकेत राव, स शमिका, स्वीटी सगळे मिळून ना दुसरा कुठला तरी उद्योग उभा करू शकाल, ज्यामुळे तुझ्या बाबांना तुझ्या बाबांना त्रास होणार नाही, त्यांना तुझ्या बायकोला स्ट्रेस होणार नाही, असं काम तुम्ही करू शकाल. पण हा जो काही व्यवसाय आहे ना तो बोरथळ केटरिंग कंपनीचा, यामुळे आधीच आपल्या घरातलं वातावरण खूप गढूळ झालं आहे, यात आणखीन भर पडेल. अरे समीर हे बघ, ज्या कुटुंबासाठी आपण एवढं सगळं धडपडतोय, एवढे सगळं प्रयत्न करतोय, ते कुटुंबच जर का राहिलं नाही तर मग यश आपण कुणाला दाखवायचं समीर, ते यश काय करायचं असं एकदम आई विचारतायत समीरला इमोशनल होऊन. आणि प्रेक्षकांनो समीर आईंकडे बघतोय आणि एकदम त्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो म्हणतोय की आई प्लीज तू असं करू नकोस असं म्हणून. तर आई एकदम म्हणतात माझा निर्णय झालाय समीर, बोरथळ केटरिंग कंपनी बंद असं म्हणून त्या समीरला सांगतात. आणि ते सांगत असताना त्यांच्या चेहऱ्यावरती दुःख किती आहे बघा. तर समीर म्हणतो लगेच, तुझ्यासाठी हे बोलणं खूप सोपं आहे आई, पण माझं काय असं विचारतोय तो, या घरामध्ये कधीतरी कोणीतरी माझा विचार करणार आहे का असा प्रश्न त्याने विचारलाय. आणि मग त्याच्यानंतर तो ना असा निराश होऊन तिकडनं निघून जातो. तर त्याच्या या प्रश्नावर आई त्याला नुसतं समीर आई कसं हाक मारत असतात. समीर न बोलता न थांबता तिथनं निघून जातो. आणि मग आई म्हणतात देवा काय करू मी असं म्हणून, एका बाजूला माझा नवरा आहे आणि एका बाजूला माझा मुलगा आहे आणि ते मला काहीतरी मार्ग दाखव रे देवा असं म्हणून देवाची प्रार्थना करतायत, मार्ग दाखव म्हणून रडतायत. प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडलेली आहे. बाबा इथे वॉकला चाललेत, आई येत आहेत पाठीमागून, आओ आओ एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा मी पण येते असं म्हणून त्या सांगतायत वॉकला. तर बाबा तेवढंच जाऊन येऊया असं म्हणून आईने म्हटल्यानंतर बाबा हात करतायत, नशीब वॉकला तरी चल म्हणतायत बरोबर. आणि ही दोघं जण जात असतात तोपर्यंत आई म्हणतात की अहो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण तोपर्यंत समीर तिकडनं धावत धावत येतोय, आई बाबा आई बाबा असं म्हणत. आणि आई आणि बाबा दोघं जण त्याच्याकडे बघायला लागतात. आई बाबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे असं समीर म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात अरे हो पण आम्ही वॉकला जाऊन येऊ, तर त्याच्या आधी तुम्ही येण्याआधी जर काहीने तुम्हाला सांगितलं तर असं तो म्हणतो, म्हणून मला आत्ताच बोलायचं आहे तुमच्याशी.
आणि मग प्रेक्षकांनो, समीरला काय सांगायचं असेल बाबांना, तर समीर म्हणतो काल रात्री आई म्हणत होती की बोरथळ केटरिंग कंपनी बंद करूया, ते ऐकून बाबा बघा आईकडे कसे बघतायत ते. तर आई पण हो म्हणून होकारार्थी मान डोलावतात. आणि मग बाबा म्हणतात चला उशिरा का होईना बुद्धी झाली तुम्हाला तुम निर्णय घेण्याची, असं म्हणजे तिरकसच बोलतात. आणि मग त्याच्यानंतर बाबांनाकडे बघून एकदम समीर म्हणतो की नाही बाबा, तिचा हा निर्णय ना मला मान्य नाही आहे, असं तो डायरेक्ट इकडे सांगतो. बाबा बघा कसे लगेच समीरकडे बघतायत. तर आईंना पण एकदम धक्का बसतो. त्यांना वाटलं होतं की समीर आपलं ऐकेल असं, पण तो ऐक न ऐकता आपला निर्णय जो काही आहे तो त्याने सांगितला. आता पुढे बघूया समीर अजून काय स्पष्टीकरण देतोय ते. समीर म्हणतो बोरथळ केटरिंग कंपनी सुरू राहणार आणि आई बघा कशा बघतायत. प्रेक्षकांनो ना स्वीटी इकडे पूजा करत असते तर मागणं सीमा येते आणि मग सीमाच्या कुरापती डोक्यात एक कल्पना आली बघा काय करते ती पुढे. सीमा हाक मारते, स्वीटी हे काय तू देवपूजा करतेस? तोपर्यंत हां भाभी मुझे आईने कहा था की सवेरे की पूजा करने के लिए. आता तोपर्यंत मिताली आले तिकडनं. तर ह्या दोघी मिळून कशी चेष्टा करतात बघा आणि पुढे आई काय करणार आहे ते पण बघा. तर इकडे तू पहिल्यांदा पूजा करतेस का असं सीमा विचारते स्वीटीला. तर स्वीटी म्हणते की हो असं म्हणून. आणि मग मीतू अगं बघितलंस का ही पहिल्यांदा देवपूजा करते असं म्हणून डोळे मिचकावून ना मितीला मितालीला सीमा सांगते. आणि मग सीमा म्हणते अरे वा. आणि मग त्याच्यात सीमा म्हणते काय गं तू महादेवाच्या मंदिरात जाऊन आलीस का असं विचारते स्वीटीला. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी एकदम बघते ह्या दोघींकडे आणि मंदिर में कशाला असं विचारते. तर सीमा लगेच म्हणते अरे देवा तू अजून मंदिरात गेली नाहीस? तर आई स्वीटी म्हणते नाही गेलेली. तर सीमा सांगते अगं मग तू देवपूजा करू नकोस, ते देव बाजूला ठेव बरं असं सांगते. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी विचारते पण काय झालं म्हणजे तुम्ही काय बोलताय तुम्ही? तर त्याच्यानंतर सीमा विचारते आईने तुला काहीच सांगितलं नाही? अगं मी तू आईने हिला काहीच सांगितलेलं नाही असं म्हणून. आणि मग मिताली पण म्हणते हो ना मला पण आश्चर्यच वाटतंय. अगं मग तू सांगायचं असं सीमा म्हणते. तर मिताली म्हणते अगं पण मी कसं सांगणार, म्हणजे मला वाटलं की आपल्या घरातल्या पद्धती बदलल्या असतील, नाहीतर आधी आई ना खूप स्ट्रिक्ट होती ना, पण तिने काही सांगितलं नाही म्हटल्यावर मला वाटलं की चेंज झालं असेल हे सगळं. तर सीमा म्हणते मला काय वाटतं तर सांगू, आईंची लाडकी सून आहे नाही म्हणून मी आईंना आईने हिला काही सांगितलं नसेल. तर स्वीटी म्हणते एक मिनिट एक मिनिट, तुम्ही दोघे कशाबद्दल बोलताय मला काहीच कळत नाही आहे. तर सीमा लगेच म्हणते अगं आम्हालाही हेच कळत नाही आहे की तू अशी कशी देवपूजा करतेस ते. तर स्वीटी परत विचारते म्हणजे? आणि मग प्रेक्षकांनो सीमा आणि मिताली कशा बघतायत बघा दोघी एकमेकींकडे. आणि ते आता बघूया बाबा ना समीरनं निर्णय सांगितल्यानंतर आई विचार म्हणतायत समीर अरे असं कसं तू असं म्हणून बोलायचा प्रयत्न करत असता. तर बाबा तिकडनं निघून जातात. तर आई अहो अहो ऐका ना असं म्हणतात. आणि मग समीर अरे हे बघ काय बोलतोयस तू समीर असं आई विचारतात. आणि मी तुला कालच सांगितले ना असं म्हणतात. बघितलंस ना समीर की बाबा कसे रागावून निघून गेले माझ्यावरती. तर समीर लगेच म्हणतो आई हे बघ आपण हा बिझनेस चालूही ठेवू शकतो आणि त्यांना मनवूही शकतो असं म्हणून म्हणतो. आणि मग आई विचारतात की कसं, एकदम त्यांच्याकडे बघत राहतात. समीर आता कसं ते सांगतो, तो म्हणतोय समीर की तू या बिझनेसमध्ये बा पडू नये असं बाबांना वाटतं ना असं म्हणून विचारतो. मग ठीक आहे असं म्हणतो, हा तुझा बिझनेस नाहीच आहे असं म्हणतो, बिझनेस माझा आहे असं म्हणतो. आणि मग आई त्याच्याकडे बघायला लागतात.
आणि समीर पुढे म्हणतो, अनिकेत रावांकडून जे काही लोन घेतले ते मी फेडणार आहे, तुझा संबंधच नाही आहे या गोष्टीशी, आता काय प्रॉब्लेम आहे असं विचारतो. आता का नाही म्हणतील ते असं त्याने विचारलंय बरं का इकडे. तर आई त्याला उत्तर देतात आणि म्हणतात की नाही समीर, हे बघ नाही पटणार त्यांना हे सगळं. तर समीर म्हणतो आई पटवून घेतील ते, त्यांचा हा बेरोजगार मुलगा एक बिझनेस करतो हे कळल्यानंतर मला नाही वाटत की त्यांना वाईट वाटेल असं समीर म्हणतो. आणि म्हणतो पुढे, आणि मला काही मदत लागली तर मी तुझ्याकडे मागूच शकतो, आई आहेस तू माझी, हक्काने मागू शकतो मी. तर समीरला लगेच आई म्हणतात, ते म्हणतील की अप्रत्यक्षपणे मी तेच करते असं म्हणून, जे त्यांना आवडत नाही आहे, जे त्यांना करू नये अशी इच्छा आहे. तर समीर म्हणतो अगं त्यांना काय नको हेच बघतेस तू, तुला काय हवं आहे, तुला काय मला काय हवं हे कधीतरी बघणार आहेस का? तर समीरला आई विचारतात असं का म्हणतोयस तू समीर असं म्हणून. तर समीर म्हणतो आई त्यांना आवडत नाही म्हणून तू कितीदा किती दडपणाखाली राहणार आहेस असं विचारतो तो. जसं तुला आवडत नाही आहे का हे करणं असं वाटतंय का तुला? तर आई लगेच त्याच्यावर गप्प बसतात म्हणतात हे बघ समीर, या घराचा फायदा होणारी प्रत्येक गोष्ट मला आवडते असं उत्तर देतात आई समीरला. प्रेक्षकांनो समीर पुढे म्हणतो आई तुला माहिती आहे की मी किती निराश झालो होतो, डिप्रेशन आलं होतं मला असं म्हणून, मला असं वाटायचं की मी निरुपयोगी आहे, माझा कुणाला काही उपयोग नाही आहे, या जगात कुणालाच माझा उपयोग नाही आहे, मी माणूस म्हणून नालायक आहे आणि म्हणूनच मी स्वतःला संपवून घ्यायला निघालो होतो ना, रॅटकिलची बाटली घरात आणून ठेवली होती मी. आणि मग प्रेक्षकांना तो मागचा प्रसंग दाखवतोय की समीर ती रॅटकिलची बाटली घेत असतो तेव्हा आई त्याला समजावतात, तर सगळा प्रसंग आठवतो. तर प्रेक्षकांना आई त्याला म्हणतात की त्या गोष्टीची आठवणसुद्धा करून देऊ नकोस आता, कारण आता तू किती बदलला आहेस, तू किती उत्साही दिसतोस, तू कामाला लागला आहेस. तर समीर तेच म्हणतो एक्झॅक्टली आई मला हेच म्हणायचं आहे तुला की मला या नैराश्याच्या गर्तेतून तूच बाहेर काढलंस ना गं असं म्हणून तो म्हणतो. आयुष्यात म्हणजे की कधीही निराश झालास, तुला असं पुन्हा असा टोकाचा निर्णय घ्यायचा विचार मनामध्ये आला तरी एक गोष्ट लक्षात ठेव, एक वाक्य नेहमी म्हणायचं स्वतःशी म्हणायचं की हेही दिवस बदलतील. हे सगळं समीर आता आईला म्हणतोय, तू होतीस जिने मला जगण्याचा कॉन्फिडन्स दिला, जसा माझ्यात तो कॉन्फिडन्स आलाय तसं माझं डोकं चालायला लागलं, माझ्या डोक्यात नवनवीन आयडियाज यायला लागल्या, त्यातून हे सगळं तयार झालं ना असं तो म्हणतो. आणि आई आता हे बघ, आता जर का तूच हे सगळं बंद केलंस तर तर मग मी काय करू असा प्रश्न त्याला पडलाय. तो असा प्रश्न विचारतोय, परत मी नैराश्यात जाऊ का असं विचारतो. तर नाही रे समीर. तर समीर म्हणतो तूच सांगितलंस ना मला की तुला जे बरोबर वाटतं ते करावं, त्यास भलेही त्याच्यासाठी समोरच्याचं मन मोडावं लागलं तरी चालेल. तर आई म्हणतात हो. तर समीर म्हणतो मग मला सांग, ते मुळात बरोबर आहे म्हणून जे करतोय ते चालू केलंय ते मग का बंद करायची भाषा करतेस तू हे सगळं? तर आई म्हणतात समीर अरे, पण समीर म्हणतो आई माझं मन मला सांगतंय की आपल्याला यात नक्की यश मिळणार, कारण आपण बरोबर आहोत असं तो सांगतो. आणि आईना पण पटतंय.
समीर म्हणतो आई बी सी सी बंद नाही करायची आपण, आई आई आपण बी सी सी चालू ठेवायचं आहे. आई काय म्हणतोय मी असं? तर लगेच आई मान्य होतात, ठीक आहे समीर, तू समीर म्हणतोस तसं करूया असं आई म्हणतात. पण समीर माझी एक अट आहे असं त्या म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर जे काम आपण घेऊ नये असं सीमाला प्रकर्षाने वाटतंय ना ते काम आपण नाही घ्यायचं असं तो सांग आई म्हणतात. म्हणजे त्या तिचे ते आधीचे बॉस आहेत ते गौडा, त्यांचं काम आपण नाही घ्यायचं असं आई सांगतायत समीरला. तर समीर बघा पुढे काय उत्तर देतो त्याच्यावर आणि तो म्हणतो आई अगं ऐक ना, तू काय लक्ष देतेस तिच्याकडे असं म्हणतो तो. आई हे बघ खूप मोठी पार्टी आहे ती, आपल्याला खूप काम मिळेल. तर आई म्हणतात त्याआधी आपल्यात काय होतं, काहीच नव्हतं ना, एकातून एक दुसरं काम मिळालं ना आपल्याला तसंच मिळेल असं आई विश्वास देत आहेत. आणि प्रेक्षकांनो समीरला हे पटत नाही आहे. तो म्हणतो आई तुलाही हे आठवत आहे ना की आपल्याला एका वर्षाच्या आत पैसे जमा करायचे ते? तर आई म्हणतात समीरला की हो ते कसं मी विसरीन, ते मी विसरू शकत नाही ती गोष्ट असं म्हणतात त्या. आणि पण तुला माहिती आहे का हे काम जर का आपण घेतलं ना तर सीमा घरात खूप चिडचिड करेल, तमाशे करेल आणि घराची शांती बिघडेल आणि त्याच्याने पर्यायाने काय होईल, घरात कुठलाही कलह नको आहे असं आई सांगतात. तिच्या चिडचिडेपणामुळे तुझी मनशांती ढळेल आणि त्याचा परिणाम कामावर होईल. हे सगळं आई समजावतायत समीरला. पण बघूया समीर मान्य करतोय का की ते काम घ्यायचं नाही ते, कारण हे काम भरत मो महत्त्वाचं असतं ना त्याच्यामुळे. तर समीर म्हणतो बरं ठीक आहे आपण ही ऑफर नको घेऊया असं तो म्हणतोय, पण काम पुढे चालू ठेवूया असं तो म्हणतो. तर लगेच आई म्हणतात ठीक आहे. तर समीर खुश झाला आहे प्रेक्षकांनो, त्याला बरं वाटतंय. तो म्हणतो I love you असं म्हणून, तू ग्रेट आहेस असं म्हणतो. तर लगेच आई समीरला जवळ घेतात, चला बरं जा आता, ते गेले पुढे असं म्हणून वॉकला जायची तयारी चालू आहे. बघूया आता पुढे बाबांना हा निर्णय कधी मान्य होणार आहे या दोघांचा, बाबा कधी तयार होणार आहेत बिझनेस त्यांचा पुढे चालू राहू दे याच्यासाठी. तर इकडे मिताली आणि सीमा अजून दोघी जणी स्वीटीला गुंडाळायचा प्रयत्नच करतायत. बघूया त्या कशा गुंडाळतायत ते. सीमा सांगते स्वीटीला इकडे आता तुझ्या लक्षात आलं नसेल तर सांगते, हे आपले किल्लेदारांचे देव आहेत ना, हे सोवळ्यातले देव आहेत. मग स्वीटी विचारते सोवळ्यातले मतलब? तर सीमा म्हणते मतलब म्हणजे यांचं सगळं नीट व्यवस्थित करावं लागतं, अगदी रीतीने करावं लागतं, आता आम्हाला कुठे जमणार आहे. तर लगेच म्हणून तर देवपूजा फक्त आईच करतात. तर मिताली म्हणते अगं पण आई स्व आईने स्वतःला पूजा करायला सांगितले आणि तीही पूजा पहिल्यांदा करते, तर आपल्याला तिला सांगावं लागेल. तर स्वीटी म्हणते मतलब क्या करना होगा मितू दीदी? तर सीमा विचारते मी सांगू का गं तिला? तर मिताली म्हणते अगं विचारतेस काय, सांग ना. तर सीमा म्हणते अगं पण मला भीती वाटते गं, आई आपल्याला रागवल्या तर. तर सीमा म्हणते अगं आता आपल्या घराची पद्धत आहे, तिला कळायला नको, त्यामुळे आई विसरली असेल, ती किती गडबड चालू आहे ना आपल्याकडे, म्हणून राहून गेलं असेल आईकडनं आणि त्यामुळे ती पद्धत चुकायला नको. तर सीमा म्हणते मलाही तेच वाटते. तर स्वीटी म्हणते की आप दोनों प्लीज बताइए क्या है असं म्हणून.
तर प्रेक्षकांनो, मिताली सीमाला खुणा करते. तर सीमा म्हणते ठीक आहे आता मी तुला सांगूनच टाकते असं म्हणते. आणि मग ती म्हणते उगाच ही पूजा करताना आपण हे पाहिलं आणि आपण जर काहीला काही सांगितलं नाही तर सगळं आपल्यावरतीच उलटायचं ना. तर मिताली म्हणते हो ना, आणि आपल्या घरातली पद्धत मोडायची ते वेगळंच. तर सीमा लगेच सांगते स्वीटी अगं किल्लेदारांच्या घरी ना पहिल्यांदा पूजा करायच्या आधी ओले त्या अंगाने महादेवाच्या मंदिरात जाऊन एक्कावन्न प्रदक्षिणा घालाव्या लागतात. तर स्वीटी विचार करते नेमकं काय आहे आणि मतलब ती विचारते. तर सीमा म्हणते अगं मतलब अंगावरच्या कपड्यांसह आंघोळ करायची, तशाच ओल्या निथळत्या कपड्यांनी महादेवाच्या मंदिरामध्ये चालत चालत जायचं, तिथे जाऊन एक्कावन्न प्रदक्षिणा घालायच्या आणि पुन्हा घरी यायचं, घरी येऊन हातपाय धुवायचे आणि मग पूजा करायची असं सीमा सांगते बरं का. आणि मिताली हे सगळं हा हसते तिकडे हळूच. सीमा सांगते ही अशी रीत आहे, तुला सांगते मला अजूनही आठवतंय की मी पहिल्यांदा जेव्हा या घरात लग्न करून आले होते ना तेव्हासुद्धा आईने मला हे सगळं करायला सांगितलं होतं, पण म्हणजे मला नाही केलं, म्हणजे मला थंडी होईल ना, मला म्हणजे आजारी पडेल ना मी, म्हणून ना आईने सगळं स्वतःच केलं असं सांगते सीमा. आणि मिताली हसते ह्या दोघींचं बोलणं जे काही चालू आहे ते बघून. सीमा कशी तिची छेड काढते, कसं छळते ते बघून. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, मितालीने सीमाची साथ द्यायला पाहिजे का नको? कारण मिताली लगेच इकडे हो हो अगदी बरोबर वहिनी असं सांगते आणि मग दोघी तिकडनं हसत हसत बाहेर पडतायत. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, स्वीटी खरंच हे जे काही प्रदक्षिणा घालायचं का पद्धत आहे ती बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. स्वीटी प्रदक्षिणा घालायला गेल्यानंतर नेमकं काय काय घडतंय ते. तर इकडे आई धावत धावतच आल्यात लिटरली की बाबांच्या वॉकला त्यांना मॅच करण्यासाठी. अहो थांबा थांबा असं आई म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर अहो मला येऊ द्यावं असं म्हणतात. किती किती फरभर चालताय तुम्ही, तर तुम्ही ऐ ऐकलत ना समीर काय म्हणाला ते, तर त्याला हा व्यवसाय चालू ठेवायचा आहे आणि मी फक्त मदत म्हणून त्याच्यासोबत असेन. तर लगेच बाबा म्हणतात आईंकडे बघून, तुम्ही काय मला दूधखुळे समजताय का? मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, शेवटी तुम्हा दोघांना हा बिझनेस करायचा आहे असं बाबा म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर तुझं नाव मदतनीस असेल किंवा पार्टनर म्हणून असेल, शेवटी तुम्ही म्हणजे आग पट्ट्याचाच व्यवहार आहे असं म्हणतात ते. तर आई विचारतात असा शब्द का वापरताय तुम्ही, आपला समीर काहीतरी करू इच्छितो तर आपण त्याला मागे खेचायचं का? तर बाबा म्हणतात अगं तुला कसं कळत नाही आहे, अगं बिझनेस करायची धमक आपल्यामध्ये नाही आहे आणि समीरमध्ये सुद्धा नाही आहे. तर आई म्हणतात मला नाही वाटत तसं, या बिझनेसच्या निमित्ताने तो जर का पुन्हा उभा राहत असेल ना तर माझ्यासाठी तेवढं कारण पुरेसं आहे हा बिझनेस करण्यासाठी. तुम्ही त्याच्या पाठीशी राहिला तर तो त्याला मार्गदर्शन करू शकाल. तर बाबा म्हणतात मला तुमच्या कशाचाच भाग बनायचा नाही आहे, नाही तुमच्या यशाचा ना तुमच्या अपयशाचा. तर समीरची नोकरी गेल्यानंतर समीर किती कोलबडून गेला होता तुम्ही पाहिलं असतात ना तर तुम्ही हे बोलला नसतात. मग बाबा म्हणतात अगं पण त्यांनी नोकरी दुसरी नोकरी शोधावी, ती इमानीद्वारे करावी असं म्हणतात लगेच. तुम्ही दोघांनी बिझनेसमध्ये पडून स्वतःचं असं करू नये एवढंच मला माझं म्हणणं आहे असं ते परत परत सांगतायत. आणि मग प्रेक्षकांनो आई त्यांच्याकडे बघत राहिल्यात, अजूनसुद्धा बाबांना पटलेलं नाही आहे. आई बाबांची समजूत काढायला कशा तयार होतील किंवा कशी काढतील ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागात स्वीटी कुडकुडत जात असताना आईना दिसतात. आई विचारतायत स्वीटीला काय आहे सगळं, तर घरातल्या मोठ्या बायकांनी तिला जर काही सांगितलं आपल्या घरातली ही पद्धत आहे ती तरी ऐकणार नाही का असं लगेच मितालीला आणि सीमाला विचारतायत. तर आई पुढे म्हणतात आपण जे काही चांगलं वाईट काम करतो ना त्याची परतफेड आपल्याला इथेच करावी लागते. देव बघतोय वरून सगळं, देवावरनं तू चेष्टा केली स्वीटीची, आता तोच बघून घेईल, देव पाहतोय असं म्हणून इनडायरेक्टली काय होईल पुढे बघत राहूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.